ज्येष्ठ अभिनेत्री उमा भेंडे यांचंही मुंबईमध्ये आज निधन झालंय. त्या बहात्तर वर्षांच्या होत्या. गेल्या काही दिवसांपासून त्या आजारी होत्या. त्यांच्यावरती उपचार सुरू होते. आम्ही जातो आमच्या गावा, भालू आणि प्रेमासाठी वाटेल ते या चित्रपटांमधून त्यांनी आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. गेल्या काही दिवसांपासून त्या हृदयविकारानं त्रस्त होत्या. शिवाय वयोमानामुळे त्यांची तब्येतही खालावलेली होती. आज दुपारी त्यांचं निधन झालं. मराठीसह तेलुगू आणि तामिळ चित्रपटातही त्यांनी अनेक भूमिका साकारल्या. मराठी अभिनेते दिग्दर्शक प्रकाश भेंडे हे त्यांचे पती आहेत. त्यांचं मूळ नाव अनुसया असं होतं. लता मंगेशकर यांनी त्यांना उमा हे नाव दिलं. सत्तराच्या दशकातील आघाडीच्या अभिनेत्री अशी त्यांची ओळख. एकोणीसशे साठ मध्ये आकाशगंगा या चित्रपटातून त्यांनी चित्रपटसृष्टीत पदार्पण केलं. आम्ही जातो आमुच्या गावा, भालू, प्रेमासाठी वाटेल ते हे त्यांचे चित्रपट विशेष गाजले. हवास तू, गुडिया हमसे रुठेगी ही गाजलेली गाणी आहेत. मराठीसह तेलुगू, तामिळ या चित्रपटांमध्येही त्यांनी अभिनय केला.